आष्टी तालुक्यातील देऊळगाव घाटचे वीर शहीद जवान गणेश वाकचौरे शिलोन येथे भारतीय सेनेत कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. गणेश वाकचौरे यांचे पार्थिव दिनांक दोन मार्च रोजी त्यांच्या मूळ गावी देऊळगाव घाट येथे सकाळी आणण्यात आले. त्यानंतर देऊळगाव घाटमध्ये अंतिम दर्शनासाठी त्यांचे पार्थिव ठेवण्यात आले. त्यानंतर त्यांचे लष्करी इशमात अंत्यसंस्कार करण्यात आले. गणेश वाकचौरे शहीद झाल्याचे कळताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी परिसरातील सर्व नागरिक जड अंतकरणाने उपस्थित होते. अंत्यसंस्कारावेळी अमर रहे अमर रहे गणेश भैया अमर रहे या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. उलगुलान टुडे न्यूजसाठी आदिनाथ ठोंबरे, बीड.
झेंडा सलाट सलामी गट बाजू गट खडे खडे एक लाख भर पेश कर भर फिर भर पेश कर भर फिर भर पेश कर भर खाली कर गट बाजू अरे अंतिम का सलाम मिलेगा सलाम एक.
घट बाजू शेत घट बगाल शेत घट विसर्जन. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
गणेश वाकचौरे, गणेश वाकचौरे, गणेश वाकचौरे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.